वजन कमी करायच्यासाठी जॉईन झालो. परत मला BP शुगरचा प्रॉब्लेम खूप होता. 5 वर्ष झाली BP आणि शुगरचा प्रॉब्लेम आहे. हे चालू करून मला 9 महिने झालेत. 3 महिन्यातच माझा BP आणि शुगर नॉर्मल आले.
हो.
आणि मी घ्यायला लागल्यापासून माझ्या घरातली पण सगळीजण घ्यायला लागल्यात. मुलगा, मिस्टर, मुलगी माझी मुंबईला आहे ती. माझं बघून माझ्या बहिणीने पण घेतलं. माझं वजन खूप कमी झालं 3 महिन्यात. तिनं बघितल्यावर म्हटली मी पण चालू करणार आहे. बहिणीनं केल्यानंतर माझ्या इनबाई कोल्हापूरच्या आहेत त्या, त्यांनी पण घेतलं. त्यांच्या पायाचं प्रॉब्लेम होता, त्यांना डॉक्टरांनी हे गुडघ्याचं ऑपरेशन करायला सांगितलेलं. मग त्यांना मी म्हटलं हे घेऊन बघा तुम्ही, काय फरक पडला तर नंतर, नाही फरक पडला तर ऑपरेशनला परत डॉक्टरांचा सल्ला घेऊन जावा. मग प्रसाद सरांना मी ते सगळे रिपोर्ट दाखवले. त्यांनी म्हटले काय नाही, ऑपरेशन करायची गरज नाही.
बहिणीमध्ये आणि विहीनबाईंमध्ये किती फरक पडलाय?
बहिणीचं पण झालंय 25 किलो लॉस झालंय तिचं. आणि इनबाईंचं काय वजन नाही आहे, त्यांना फरक पडलाय गुडघ्याचं.
हं.
म्हणजे अगोदर त्यांना चालायला येत नव्हतं व्यवस्थित, आता चालतात चांगलं. आणि त्यांना असं फ्रेश वाटायला लागले आता घ्यायला लागल्यापासून.
ओके. शोभाताई, सगळ्यात मेन महत्वाचं की 35 किलो वजन कमी केल्यानंतरचे फिलिंग तर असणारच आहे. ओके.
हो हो, भरपूर.
डायबिटीज डायबिटीज किती वर्षापासून होता? आणि दुसरं की वेट लॉस साठी काय काय प्रयत्न केलेत आतापर्यंत?
वेट लॉस साठी भरपूर प्रयत्न केलेत मॅडम. आयुर्वेदिक घेतलं, होमिओपॅथिक घेतलं, तरीही काही फरक पडला नाही. आणि BP 5 वर्ष झालं असं कायमच असायचा. हे चालू केल्यानंतर मला 3 महिन्यातच फरक पडला. पण पहिला घेतलेलं मॅडम, त्यानं काय फरकच पडला नाही. त्यांनी कधीच असं सांगितलं नाही की तुम्ही असं करा, असं केल्यानंतर असं होतंय. त्यांनी फक्त आम्हाला प्यायला द्यायचं आणि मग पिल्यानंतर वजन कमी होतंय म्हणून सांगायचं. हे असं आम्हाला कुणाकडूनच मिळालं नाही. शतायुषी फॅमिली पासून जे मिळालंय की नाही, तसं कोणीच सांगितलं नाही मॅडम.
हा. कसं होतं त्यावेळेला ते अवघड पण होतं. ओके. म्हणजे सांगणं, ज्यांनी आपल्याला दिले त्यांना खरंच हेल्थचं नॉलेज होतं का ते पण माहिती नाही. दुसरं की रोज नॉलेज द्यायला आपण त्यांच्यापर्यंत जात नव्हतो. आपण नुसतं डबे आणणार, घरात करणार, खाणार आणि
हो, दिवसाचं असं हे दिलेलं, तिथं येऊन प्या आणि नंतर डबे दिल्यानंतर तुमचं तुम्ही व्यवस्थित घ्या म्हणजे कमी येतंय म्हटलेले.
हा, प्रॉपर
असं 10 वर्षापूर्वी घेतलेलं मॅडम मी, काही फरक झाला नाही. म्हणून ह्यावेळी पण मी म्हणत होते ह्यांना काय फरक कुठला पडतोय, मी सोडूनच दिलेला आता. वजन कुठलं कमी होतंय, हायच आपण करायचं. डाएट करत होते रोज, म्हणजे असं एक वेळा चहा घेतच नव्हते. गोड चहा अजिबात बंद केलेला, तरी पण काही वजनात फरक पडत नव्हता मॅडम, वाढतच होतं महिन्याला वजन. आता हे घेतल्यापासून कमी व्हायला लागले वजन भरपूर आणि मला पहिलाचे कपडे सगळे यायला लागलेत ते म्हणजे. आणि गोड खाल्लं तरी पण काय होत नाही, शुगर बिगर सगळी नॉर्मल आहे मॅडम.
ओके. डायबिटीस किती वर्षापासून होता?
डायबिटीस 2-3 वर्षापासून होता.
ओके.
त्या एकदम नॉर्मल. डॉक्टरांच्याकडे परवा जाऊन आले.
हं.
डॉक्टर म्हणाली 2 गोळ्या बंद केल्या, परत 1000 mg ची गोळी होती ती 500 mg वर आणले.
हां, म्हणजे तुम्ही खुश आहे. कारण का की स्वतः स्वतःवर खुश असणं, आपण काय करायला लागलोय ना, हे करत असताना त्याचा जर आपल्याला रिझल्ट भेटायला लागला, तुमच्याकडे तर 35 किलो वेट लॉस, कसलं भारी फिलिंग असणार आहे बघा.
हो हो.
कारण का आणि
होय, भरपूर feeling झाली. मॅडम मी कधीच बसने जात नव्हतो, एसटीने. आता मी कायम मुलगीकडे कोल्हापूरला एसटीनेच जातोय.
भारी.
होय. धबधब्याला पण मी गेले पहिल्यांदा ह्या वर्षी मॅडम. सावंतवाडीचा ते धबधबा होता, तिथे चालायला मला काहीच प्रॉब्लेम वाटला नाही. पहिल्यांदा मी गेले 15 वर्षात धबधब्याला.
बर, आतापर्यंत का वजनामुळे जात नव्हता, चालायला जमत नाही म्हणून?
हो, वजनामुळे जात नव्हते कुठेही आणि चालायलाच येत नव्हतं. म्हणजे असं 4-5 पावलं चाललं की दम लागायचा मला.
ओके.
आता एवढं फ्रेश वाटतंय की काय बोलायचं काम नाही, एवढा आनंद मला झालाय आता. कोण पण चला म्हटले की मी लगेच तयार असते मॅडम. आधी मी नाहीच म्हणायचं, कुठेही जात नाही मी.
कारण आपल्यामुळे कुणाला त्रास नको, आपल्यामुळे कोण मागं पडायला नको आणि आपल्याला एवढं त्रास करून घेऊन करायला कोण सांगितलंय, असं सगळे फिलिंग असतात.
होय.
अजून किती केजी वेट लॉस राहिलाय शोभाताई?
अजून 10-15 किलो तर करणार आहे मॅडम.
ओके.
आणि मी हे प्रोडक्ट कायम घेणार.
येस. 50 kg जर ज्यादा असेल तर खरं खरंच त्रास होणार ना. तरी बरं शोभाताई अजून गुडघ्याचा प्रॉब्लेम चालू झाला नव्हता म्हणून, नाहीतर ते गुडघ्याचा प्रॉब्लेम चालू झाला नाही, ते प्रॉब्लेम किती खाली मला मेसेज टाकायला लागले, शोभाताई वय किती आहे तुमचं?
होय. होय, नाही.
35 किलो वजन कमी केले, वय किती विचारायला लागलेत.
माझं वय 56 आहे.
हा, म्हणजे पिरियड्स गेल्यानंतर पण एवढं वजन कमी होऊ शकतं जर करायचं ठरवलं तर, मनावर घेतलं तर, घरच्यांचा सपोर्ट मिळाला तर.
हा.
घरच्यांचा पण सपोर्ट लई महत्वाचा असतो.
होय होय, घरच्यांचा भरपूर सपोर्ट, मिस्टरांचा तर जास्त मिळालाय मला ह्यावेळी. इतर वेळेला काय खरंय म्हणजे ती काय ऐकत नाही काय नाही आणि लक्षच देत नव्हते त्यांनी.
मग
आता आता संपूर्ण म्हणतात, आता जोपर्यंत मरूपर्यंत तू खाल्लीस तर मी काय तुला हे करणार नाही म्हणजे.
आणि कारण का की आपण काहीतरी करायला लागलोय, त्याच्यात सातत्य टिकवलं,
हा हा. त्यांना पण खूप आनंद झालाय.
त्याच्यामध्ये रिझल्ट येत असेल तर घरचे खुश असतात.
हा.
आपल्यासाठी सगळं करायला लागले आणि आपण सगळे नियम धाब्यावर बसवायलोय रोज, मग त्याला रिझल्ट येणार नाही ना.
होय.
मग रिझल्ट आणि आतापर्यंत आपण काय काय केलंय बघा, आतापर्यंत आपण छोटे छोटे प्रयत्न करत असतो आणि त्या छोट्या छोट्या प्रयत्नात ना आपल्याला वाटत असतं मोठा रिझल्ट यायला पाहिजे, आणि तो रिझल्ट जर नाही आला, घरचे पण आपल्यावर खुश नसतात काय करायला. कारण काय करणार आहे, आमच्याकडे लोक येतात ना, ते आधीच म्हणतात नाही हो काय करत नाही ती, सगळं मध्येच सोडत्या, तिला सगळं जमतच नाही, ती करतच नाही.
होय. तसंच म्हणत होते मला पण मी हे करूनच दाखवलं. म्हणून आता काय नाही म्हणत. आता खुश आहे.
हो,
ताई, आम्ही जेव्हा शोभाताईंच्या घरी गेलो होतो ना, तेव्हा मोहन सरांनी म्हटलं होतं, ती काय करत नाही, ती ऐकत नाही, असंच सांगितले होते.
हा
पण आता खूप सपोर्ट करतात.
नाही नाही, आता आपण हे बघा, करणारा पण करतच असतो, त्याला काही जादा पाहिजे का नाही, पण तो जे करत असतो ना, ते करण्याला रिझल्ट आला नाही तर तो मध्येच सोडत असतो.
होय.
म्हणजे तो बघत असतो ना, तो पण करत असतो. आणि आपल्याकडे दोनच पर्याय आहेत, कमी खाणे आणि जादा व्यायाम करणे. या दोन गोष्टी करून करून वजन कधीच कमी होत नाही.
होत नाही.
हा, आणि हेच करत असतो आपण. आणि प्रत्येकाची अपेक्षा हेच असते की यांना कमी खायला पाहिजे आणि यांनी ज्यादा व्यायाम करायला पाहिजे. कसं हलणार, हलूच नाही शकत आपण, एनर्जीच पुरत नाही, फॅट असतं, मसल कमी असतात आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये कन्सिस्टन्सी आणि सातत्य राहतच नाही.
होय.
आणि अपेक्षा करून ना त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकतात घरातले सगळे लोक, की पूर्ण सोपी बाकीच्या सगळ्या केला तर. पण सायकोलॉजिकली ही लोक जास्त डिस्टर्ब असतात, कारण त्यांना काही करायचं असतंय ना, हे राईट ट्रॅक सापडत नाही, राईट नॉलेज भेटत नाही. राईट ट्रॅक सापडला, राईट नॉलेज भेटलं तर घरातल्या लोकांचा सपोर्ट नसतोय. घरातल्या लोकांचा सपोर्ट एक ना एक यातली मिस कडी मिस असते आणि त्याच्यामुळं आपल्याला पाहिजे तो रिझल्ट भेटत नाही. तर मग आपण करत नाही. म्हणजे मग सगळेजणच म्हणतात, जसं पिता मरण्यापेक्षा खाऊन पिऊनच मरू, काही केल्यास माझं वजन कमी होत नाही. हे एक पाठ माळ जपल्यासारखं, काय पण करा माझं वजनच कमी होत नाही, मी पहिल्यापासून अशीच आहे, माझी हाडं अशी आडवी आहे, मोठी आहे. काही नसतं हो, 8 ते 12% आपल्या वजनात हाडांचं वजन नसतंच. पण आपल्याला वाटत असतं आपण ते काय जादा मोठ्या हाडाचे आहे, आमच्या हाडांचंच वजन जादा आहे, असं नसतं. थोडंफार फरक असतो, कुणाचा 8% असतो, कुणाचा 12% असतो, पण एवढा 10, 25, 30, 35 केजीचा नसतो. त्यामुळे आपण ही क्रायटेरिया न लावता त्याच्यात proper guidance, proper knowledge, proper exercise, proper mindset, proper सगळ्याच गोष्टींवर लक्ष दिलं आणि राईट टाइम, झोप राईट, ह्या सगळ्या गोष्टी केल्या की हे सगळं सोपं असतं. आणि तेच शोभाताईंनी चालू केलंय, म्हणून एवढा क्लास रिझल्ट आहे.
एक सांगायचंय, आमच्या सुनबाईंनी पण हे घ्यायला चालू केलं. तिचं रक्त 7 पॉईंट होतं. मग हे घ्यायला चालू केल्यानंतर तिचं आता रक्त 10 झालंय बघा मॅडम. पहिल्यापासूनच तिचं रक्तच वाढत नव्हतं. मग हे प्रोडक्ट घ्यायला चालू केल्यापासून की नाही तिचं रक्त 10 वर आलंय. आता तपासले, 10 आहे रक्त आणि तिला आता राहिलंय पण.
ओके. आपलं हिमोग्लोबिन चांगलंच असायला लागतं तर तुम्ही हेल्दी असता, कारण त्याच्यामुळे ऑक्सिजनच कॅरी होतोय, तोच कमी पडला तर एनर्जी मध्ये कन्व्हर्शन नाही आणि मग बाकी आपण वीक राहायला लागतो. राम मुधाळेंचं असू दे, अगर आपले राहुल पाटील असू देत, ह्यांचं हिमोग्लोबिन एवढं चांगलं घेत झालंय. तर राम मुधाळे तर बिलकुल बिलकुल ब्लड डोनेट करू शकत नव्हते. आता ते वर्षातनं 3 वेळा ब्लड डोनेट करायला लागले, कारण स्वतःच हिमोग्लोबिन इतकं खाली राहिल्यानंतर यांचं घेतच नाहीत तर. आणि त्यांना इच्छा तर एवढी, पण ती होत नव्हतं. आता एकदम फिट अँड फाईन होतं, हिमोग्लोबिन पण वाढतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो केला तर. आणि मग छानपैकी बाकी दुसरा जीव जन्माला येणार आहे तो हेल्दी जन्माला येऊ शकतो, त्यांच्याकडे येणार आहे. पण त्यांच्याकडे आता त्याचं हेल्थ किती चांगली राहणार, कारण की एवढं चांगलं एनर्जी भेटणार.
हो हो हो.